कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील जागतिक प्रसिद्ध मुरुड जंजिरा किल्ला अखेर पाच महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पर्यटकांसाठी खुला करण्यात आलाय. पुरातत्व विभागानं ही माहिती दिली असून यामुळे पर्यटन व्यवसायावर अवलंबून असलेल्या स्थानिक व्यावसायिकांमध्ये आणि बोट चालकांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी पंचवीस मे पासून जंजिरा किल्ल्याचे दरवाजे पर्यटकांसाठी बंद केले जातात. खोल समुद्रातील हा अभेद्य किल्ला पावसाळ्यात खवळलेले समुद्र, उंच लाटा आणि वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे पर्यटकांसाठी धोकादायक ठरतो. पावसाळ्यात किल्ल्यात वाढलेली झाडी झुडपे पुरातत्व विभागाकडून साफसफाई केल्यानंतर किल्ला पर्यटकांसाठी पुन्हा उघडला जातो. यावर्षी मात्र सततच्या मुसळधार पावसामुळे साफसफाईच्या कामात अनेक अडथळे आले, त्यामुळे या कामाला विलंब झाला आणि किल्ला उघडण्यासाठी तब्बल पाच महिने लागले. पुरातत्व विभागाचे बहुउद्देशीय कर्मचारी प्रकाश घुगरे यांनी ही माहिती दिली आहे. आता पर्यटक पुन्हा या ऐतिहासिक किल्ल्याच्या सौंदर्याच्या मनसोक्त आनंद घेऊ शकणार आहेत, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील नवी उभारी मिळेल अशी अपेक्षा आहे.
जंजिरा किल्ला हा भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मुंबई मंडल यांच्या आधिपत्याखाली येतो. जंजिरा किल्ल्यामध्ये समुद्रामध्ये उधाण आणि वारा सुटल्यामुळे, वादळामुळे सव्वीस मेला जंजिरा किल्ला बंद केला जातो आणि आता सध्या समुद्राचं वातावरण वगैरे चांगलं असल्यामुळे <clears throat> पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी जंजिरा किल्ला चालू केलेला आहे आणि सर्व व्हिजिटरना विनंती आहे किल्ल्याला यावे आणि स्मारकचा आनंद घ्यावा आणि जेणेकरून आज स्मारकमध्ये आल्याच्या नंतर स्मारकाच्या नियमाचं पालन पण सगळ्यांनी करावा.